बाबूराव कशाला बोलून घेतलं मला?
आता तुला चांगलं माहिती आहे ना, आता मला क- घरात करमत नाही, एकटाच आहे.
हा
हा
मग
म्हणलं बोला आपल्या सखाराम मित्राला गप्पा मारू लागायला.
हा अरे मग आता रोज येतो गप्पा मारतो, गप्पाने तो पोट भरत नाही का? आता काय बोललं परत?
आता आज असं बोलायला तुला एखादी पोरगी पाहिजे मला.
हा एखादी पोरगी
हा रे
आता कायला करतो थोड्यासाठी?
काय
अरे आता पहिली गेली, दुसरी गेली आणि तिसरी गेली पळून, मग आता ही चौथी राहीन कशावरून?
अरे राहील बाबा, आता तुला तर माहिती आहे ना मला इस्टेट किती आहे काय किती आहे. हा
हायला ते खरंय राव, तू जळता जळायचं नाही एवढी एस्टेट आहे, पण तुला बाईटी किती आहे ना, म्हणजे तुझ्यात काहीतरी खोड असेल.
आणि मग असं नाही नाही काय होते माहिती आहे का भाऊ सखाराम, आता पहिले अपघाती वारले बरोबर, दुसऱ्याला फिट येत होतं आणि तिसरी तर काय म्हणा त्याचं लफडं होतं.
हा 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 आणि मग पळून गेली सांग ना, असं काय सांगत?
हा प- हा पळून गेली. हा हा मग आता मा त्याच्यात काय दोष तुझ सांग
हा मग दोष तुझा नाही ना, मग तेच काहीतरी तुला आटी तटीत आहे, त्याच्यामुळे काय चौथ्या लग्नाचा विचार नको करू तू. हाय असाच पाव बटर खाऊन राय, नाही ते एखादी.
सखाराम हे बघ मी हातानंच क- करतोय सगळं. हे बघ, स्वयंपाक काही येत नाही, पण मग आता कसं आहे भांडे कुंडे धुवा लागत या, स्वतः पाणी तापावं लागत, स्वतः आंघोळ करावं लागत, कपडे पिळावं लागत आपल्याला स्वतःलाच.
हा अरे मग एवढ्या इस्टेटीचं काय तुला काय पेटून द्यायची का? एखादी बाई कामाला ठेव, स्वयंपाक करीन, तू धुणे भांडे करीन, सगळ्या गोष्टी करीन ना.
तो म्हणणं बरोबर आहे सखाराम.
हा
आता आपण एखाद्या बायला जर म्हणलं येते का माग भांडे कुंडे धुवायला स्वयंपाकाला, हे भाऊ तो घरात बाई माणूस नाही, मी नाही येणार, डायरेक्ट घाबरत यायला.
हा हा <laughs> अरे कसे येते त्या मग, या तीन गेल्या म्हणून घाबरत असत्यांना, म्हणते हे माणूस काहीतरी विचित्र दिसतोय.
म्हणूनच तुला काय म्हणलं, मला एखादी पोरगी पाय असं.
हा बरं तो लईच आग्रह आहे ना बाबा, बघतो कुठंतरी एखादी अशी दुसाट्याची म्हण, दोन चार पोरा बाळाची म्हण, जमन.
दुसऱ्या नाही दुसऱ्याची नको पाहू, दुसऱ्याचे आहे ना त्यांना सुद्धा वळण वेगळं लागेल राहते ऐकलं का?
अय आणि मग तुला अशा वयात कोण देईन?
अरे थोडी जकास पाहिजे ना एखादी.
हा झकास, इथं पैसे देऊन काय नाही भेटत भाऊ.
तू पैसे नको काळजी करू ना ते. अरे गावतावाने पैसा आहे माक.
असं का?
आणि मग
बर ठीक आहे, बघतो एखादी
पंचवीसच्या आसपासचे पाय.
पंचवीसच्या आसपासची.
हा मग किती छत्तीस आहे.
तो किती आहे? अरे काही लाज बीज धरतो, ती पंचवीसची तू छत्तीसचा.
आणि मग मग दोघांमध्ये एवढा घ्या पाहिजेच ना दहा अकराचा.
ए बाबा बघतो, नको डोकं खाऊ मी, मला वाटलं कशाला बोलिलंय तो.
जेवाचा जीवलग मित्र होता म्हणून बोलाल तुला. हं? आईला लोकायला नुसतं चेष्टा करून निघून जाते. तर आता सकाळ हाय जोडीदार आहे, मग आता करेल काम तर मावाला.
या बाबुराव, हे यांचं नाव रुपाली.
हा
नमस्ते.
या का?
हा
नमस्कार नमस्कार.
आणलं होतं यांना तुमच्यासाठी.
हा तुला बोललो होतो ना मी.
हा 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 बरं ऐका ना,
हं.
हं.
यांना घरदार इस्टेट भरपूर आहे.
बरं.
हे सध्या इथं राहतात, खालच्या याच्यात त्यांचं बंगल्याचं काम चालू आहे.
बरं.
आणि इकडं न- यांचा गायाचा गोठा, म्हशीचा गोठा आहे. गडी सगळे इथं कामाला आहेत, काम बीम काहीच करायचं नाही.
हो का?
हा आयुषमध्ये राय हा राणीवाणी राहायचं आणि दोघांनी सुखी संसार करायचा,
फक्त स्वयंपाक पाणी करायचं फक्त आपलं.
बरं बरं.
आहे की नाही? काय अडचण नाही ना?
हं. नाही नाही, काही नाही.
हा हा बरं ते किती वय किती होतं म्हणलं तुमचं?
अ, माझं अठ्ठावीस.
अठ्ठावीस आहे.
अठ्ठावीस हां
हा चालेल ना?
सांगू.
बरं चालेल, मग काय करतो मी तुम्हाला फोन करून सांगतो, या तुम्ही.
बरं बरं बरं, येते येते.
हा हा आणि फिक्स फायनल कराय.
हो, बरं बरं.
चालतंय चालेल, कल्याण होऊन जाईल तुमचं. बरं काय म्हणतो, बरं आहे का?
हा बरं आहे सकाराम. खरे तुला म्हणलं पंचवीसच्या आसपास आण म्हणलो, अठ्ठावीस किती झाले पाहिले की मग
हा पंचवीसच्या आत? अरे भेटली नसीबी, नाही तर तुला कोणी बायको नाही द्यायचं, कळालं का? तुझ्या इस्टेटीवर काय.
कावर मी नाही नाही मी मर्द नाही काय? हा मग
अरे मस्त मर्द आहे, पण तो वय बघ, तो सगळ्या गोष्टी बघ, भेटली ती तुला तर चांगलं आहे ना, नाही तर को- को- कोण देईन तुला पोरगी?
नाही तू ना आता ना आज कर
हा
दोन दिवसांनी त्यांना सांगू आपण, सांगू बरं का?
हा म्हणजे याला फायनल नाही करायचं.
नाही नाही अरे पण दुसरी पाहिजे ना एखादी, तू काय असं करू राहिला आहे
अरे दुसरी पाय म्हणजे अशी काय रस्ते पडल्या काय दुसरी पाय?
मग तुला आता कर लगेच
इथं चांगले आमच्यासारखे गल्ली बोळाने हिंडत येतं, आणि तो सगळं झालं गेलं तरी म्हणतो पंचवीसची न वीसची आण.
मावाली ना खरे हाऊसच नाही होईल रे.
हा हाऊस नाही होईल, चांगली हाऊस नाही होईल तुही एवढी एस्टेट आहे काय मग.
हां अरे तुला माहिती आहे ना माग पैसा आहे तुला माहिती आहे?
हा
बरे बाय काळजी करू नको, तुला कमिशन देऊन टाकेल. अजून एखादी चांगली पोरगी पाय.
हा इथला मित्र म्हणलं तर चांगलं संकटात टाकलं मला, कमिशन देतो.
हा
बरं ठीक आहे बाबा, बघतो कुठं जर पाहुण्या रावळ्याकडे कोणाकडे जर असली एखादी तर बघतो तुझ्यासाठी.
हां तेवढं पाय, तुला मी कमिशन देऊन टाकेल, टेन्शन नको घेऊ तू.
ठीक आहे, मला नको दे बाबा, त्यांना तिकडे द्यावं लागते.
अरे त्यांना घे तुला घे वाटलं सर, मग आता काय सांगू तुला, त्यांचं नाव आणि तोच गाव होईल, आवर घाबरू नको.
हा चालेल ठीक आहे. असं का?
अरे मला माहिती तू सख्या तू कसा आहे.
अयो आला का माझ्या खोडीवर?
हा तुला मी तुला मी आज नाही ओळखीत.
बरं ठीक आहे भाऊ, करतो त्यासाठी प्रयत्न.
हा लोकायला पुरी दाखवतो बरोबर आतून घेतो कमिशन, फक्त बाबा देखत म्हणायचं की मी नाही घेत.
अय मग मा काय असं कमिशनचा धंदा आहे काय?
हं? हा, काय बोलत आहे काय नाही जोड काय बरं जाऊ दे बरं, मी काय तो बा करता पाहावं लागेल तुला.
मी नाही बघणार पोरगी, तो तुपले बघ काय कर.
हा हा म्हणलं हा ये.
हा मग बघतो, चल येऊ का मग?
हो, लग्नावाले एजंट तुम्हीच का?
हो, मीच आहे.
हा बरं झालं, ते जरा गाडी अं, बिघडली म्हणून मला थोडं पाय पाय यावं लागले, लेट झाल्याबद्दल सॉरी बघ, सॉरी बरं का.
Okay okay, no प्रॉब्लेम.
बरं ऐका ना, आमच्याकडे एक मुलगा आहे, तर आम्हाला एखादी मुलगी दाखवा ना.
बर. अं,
काय तुमचा चार्ज असेल ते घ्या.
नाही, आम्ही ना बिगर पैशाच कामच करीत नाही.
असं का?
हा, आता हे बघा, सध्याला चार मुली अवेलेबल आहेत.
हां
ही एक आहे, ही एक आहे, ही एक आणि ही एक.
हां हां.
अं,
थांबा थांबा थांबा,
कोणती आवडली?
हिचं काय वय आहे?
हिचं एकवीस वय आहे फक्त.
एकवीस का?
हा, मुलाचं किती वय आहे बरं?
ते आता मुलाचं काय बरं का, आहे थोडं जास्तच वय आहे, पण त्याला एकवीस वया वीस वयाचे लागते त्याला.
हं. तरी पण नाही नाही, वय किती आहे?
हाय तीस पस्तीसच्या आत आहे त्याचं.
पस्तीस वय.
अहो दहा वीस जास्त देतो तुम्हाला पण.
आता हे बघा, आम्ही पन्नास हजार रुपये घेत असतो.
हां हां
आता पोराचं वय जास्त आहे म्हणजे मला मुलीला जास्त पैसे द्यावे लागतील, बरोबर?
हो,
त्याच्यामुळे तुम्ही एक काम क- काम करा, मला अजून पंचवीस हजार रुपये वाढून द्या.
वीस घेणार राव, अहो, पाच एक मला राहतील,
नाही नाही नाही, पंचवीस पंचवीस. अं, बरं ठीक आहे,
सत्तर द्यायला सांगू तुम्हाला, आहे की नाही? आणि मग ती एकवीसवाली फायनल करून टाका.
जमतंय जमतंय. काम झालंच म्हणून समजा, टेन्शन घेऊ नका अजिबात.
हा ठीक आहे ठीक आहे चालेल.
हा, बिंदास सांगा.
मग मी सांगून त्यांना. हा
अं, उद्या मी तयारी करतो आणि आपण बाकीचं बघू सगळं.
चालेल चालेल. मग तिथं आल्यावर तुम्हाला तुमची रक्कम देऊन टाकेन, आहे की नाही?
ओके ओके ओके.
काय समोरची पार्टी जरा पैशावाली आहे.
हा, मग काय टेन्शन नाही.
हा आणि वय जास्त असल्यामुळे का ते म्हणला मला वीस एकवीसच्याच वयाची पाहिजे.
बर बर बर.
ठीक आहे बा म्हणलं, बघतो हाय आपला एक अं, ओळखीचा माणूस, ते गावातला ते भावडा आहे का, त्यांनी नंबर दिला, म्हणला ते भेटते तुम्हाला त्यांच्या घरी.
नंबर कोण दिला? हा हा हा, त्यांच्या पाहुण्यातली एक अं, मी सोयरी केलती.
ते ऊसाचा चारकावाला भावड्या.
हम्म. हो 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 हो.
हा ते ते चालेल, येऊ का मग?
ओके हो, Okay, thank you.
चालेल, सांगतो मी त्यांना, करू फायनल.
हो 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 हो.
बाबूराव थोडं डोकं वापरिलं आणि पोरगी तुला आणली करून, जरा नीट सांभाळव.
हा. हा. हा हा मग आता सांभाळायसाठीच केली ना.
हा नाही तर ते तिघी सारखं करशील काही.
नाही रे, ते मला ना लय बोगस लागल्या होत्या भाऊ.
हा हा हम्म.
पण जाऊ दे, आताची पोरगी आहे ना, जाऊ दे. तू आता खरंच पारख आहे बरं का. वस्तू दिली तुम्ही मला.
हा, मग पै पैसा द्यावा लागलाय भाऊ.
हा जाऊ दे. पण ते पण जाऊ दे, पैसा मी तेवढा दिला का नाही? आणि मग पैशाशिवाय काय नाही रे भाऊ.
हा मग
बाबूला लय भारी दिसते.
हा?
हा
नजर लागेल जरा, सारखं नको म्हणत राहू मा बायकोला.
हम्म.
हा त्यांच्याकडे नको पाहू ग. चल
हं.
हे घर यांचं,
हं.
बस
बस.
बस,
हं.
थोडं अंतर राहू दे, इकडे सरतो
हा.
हा बस. बरं
थोडं तिकडं तिकडं पाहिजे तर
लाव दे ना बाबू लाव.
आता सगळं व्यवस्थित झालंय.
हा.
पोरीला घर बीर सगळं व्यवस्थित दाखा. हा हा काही चहा पाणी असेल तर सांगा आता, थांबवतो थोडं आम्ही.
नाही आता कसं झालं, आता आपण आहे ना, आता चालू आहे लग्न बरोबर ना.
हा.
आता चहा पाणी नाही, आता ते काही लगेच करणार नाही चहा पाणी. थोडंसं आता आम्ही बसतो निवांत, बोलवतो, गप्पा मारितो.
हा.
बरं तुम्ही आता काय करा, तुम्ही या आता.
आम्ही या.
हा मग आता.
अरे अजून दोन तास नाही झाले तो लग्न लावायला आणि आम्हाला लगे या म्हणतो.
अरे पण
रात्रंदिवस आम्हाला इथं बोलून घेत होता.
अरे सकाळ पण आता तुला माहिती आहे ना, आता आम्हाला काही निवांत प- गप्पा गोष्टी मारू दे ना.
ठीक आहे, तुम्ही गप्पा गोष्टी मारा.
नाही नाही मी लग्न काला केलंय.
हा निवांत ग- गप्पा गोष्टी मारायलाच केलंय.
आणि मग
हा ठीक आहे. बरं मग ते आपलं अं, ठरल्याप्रमाणे.
हा तो राहिला आहे ना.
हा हा मग मग क कायसाठी पळत तेवढं रात्रंदिवस?
हायला तो काय तसा जातो आहे ना. नाही बरोबर आहे, बरोबर आहे बाबा.
हा.
तोही घेऊन जाय बाबा, नको मला तवा लई पण, कारण तो माव लय मोठे उपकार करायले.
हा, हे यांचं घर आणि ते सगळं, हे झाड तिकडं त्यांचं क- काम चालू आहे बंगल्याचं, गडी बिडी सगळे तिकडे राहतेत.
हा. हम्म हम्म.
बरं तर लय नको बोलू.
हा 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 दे ना गं, ते- ते समोर समोर काय देतो, येडाय करतो काही.
बरं बाय, ये बाय. आता एवढं काय गपचीप येतो?
हम्म, चल.
बरं ते पाय एवढे बरं का.
किती येते?
एक आहे.
एवढं काय दिले?
राहू द्या ना. अरे तो मला नुसता असा काळजाचा तुकडा आणून दिला आहे.
<laughs> म्हणजे बक्षीस दिलं तुम्हाला.
हा? आणि मग ए यार तू इकडे पाहिजे तिकडे तिच्या काय पाहत सारखं.
हा. चला चला आपल्याला जायचं आता, झालं काम आपलं.
मी येऊ?
हा चल.
ती बॅग राहते ना तिच्यावाली.
ती बॅग त्यांची आहे, तू काय घेतो, चल.
बाबूला मला पण पहा ना आता एखादं.
हा. काय
हा चल बघा तुम्ही, चल दुसरी बघा तू.
या.
हा चल बाबा चल.
असे लोक राहते मित्र भावाले, काय सांगते.
हम्म.
कधी विश्वास ठेवायचे, कधी आले तर सांगायचं घरात नाही ते.
हम्म. हा चालेल, सांगते.
आणि त्याला चहा पाणी कधी करायचं नाही.
का?
नाही नाही दोस्ती आता मला सोडून द्यायची त्यांची.
हा का?
हा दोस्त आहे पाहिजे मावल्या तीन बा बायाचं नुकसान झाले काय सांगते. हा हे रोज यायचे घरी.
हम्म.
हा मी नसताना.
चालते.
बरं तुला आता बरं वाटत आहे ना, आता आपलं लग्न मग चांगलं झालं ना? हा हो आवडलं ना?
हम्म, खूप मस्त झालं, आवडलं मला.
बरं मी काय म्हणते बघ, आपले समोरचे तीन ट्रॅक्टर दिसतात का ते लावेल?
हा. हा.
हा ते आपले बरं का ग.
हा हा हा. आपल्या.
हा आणि हे बघ तो तो गोठा दिसतो का तुला म्हशीचा गायांचा?
वा वा वा. हा हा हा, दिसतोय की.
हा पण तिकडे जायचं नाही बरं का तू.
का?
तिकडे सगळे गडी लोक राहते,
ठीक आहे.
ते सारखे तू आकच पाहत राहते.
हम्म.
म्हणशील पाय मालकाने किती भारी ना बाईक करून आणली.
<laughs>
हा त्याच्यामुळे तू तिकडे येऊच नको. हा आणि हे बघ या इकडे आहे ना आपलं बंगल्याचं काम चालू आहे.
हम्म, चालेल. हे आपले.
हा दोन हा आपलंच अजून दोन महिन्यात ते बंगल्याचं काम फायनल होऊन जाते.
हं, चाल.
मग ते झालं का तुला एकदा बंगल्यात नेऊन टाकलं का तो परत बंगल्यात बाहेर निघायचं नाही.
का नाही निघायचं मी बाहेर?
मग घराच्या घरातच करायचं फक्त आपण.
चालते.
हा मी सगळं बाहेरून करून घेतो ना लेबर लोकांकडून.
हा. चाल.
हा मग आता चल तुला मग घरात आपण आता घरात जाऊ, जेवण बिवण करू.
हं,
हा चल.
हा.
हा चल.
हं.
लय भारी जेवण झालं आहे ना?
हम्म.
तुझं तुझं कसं काय झालं जेवण?
चांगलं.
चांगलं झालं ना?
हम्म.
ये आता इकडं बस जरासं.
हं.
बस बस. बरं हे बघ, आता तुला सगळं घरातले दाखवले बरोबर?
हा. हो.
कपाटाच्या चाव्या तो का दिल्या आहे?
हा.
हा दिल्या की नाही? आता तुझ्या घराची मालकीण झाली, सगळी जबाबदारी तो हवं आहे.
हो.
हा हम्म.
हा, चालेल.
आता तुला जर आराम करायचा आराम कर, नाही तर टी व्ही चालू करून दे. हा मस्त काय पाहायचं ते पाहून घे.
हा.
मग तोपर्यंत मी काय करतो, आता गोट्या का तिकडे जाऊन येतो, कारण तिकडे ते गडी लोक आहे ना, ते काम करताय का ना करताय त्यांच्या गेलोच नाही पाहायला मी, कारण ते फुकटचे पगार घेतील आपल्याकडून, बरोबर आहे की नाही?
हम्म हम्म हम्म. हा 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 हा. अच्छा. हा, ते पण आहे. हम्म, बरोबर आहे.
असं मग मग मी जाऊन येऊ करा मग त्यांच्याकडून.
हा, चालतंय, तुम्ही जाऊन या.
हां मग तोपर्यंत तू कर आराम.
हा.
हा चालेल, येऊ मग.
हो हो, मी आहे इथं. हो हो. गेला गेला गेला. हॅलो, अरे मी बोलते. झालं बरं का आपलं काम? अरे त्यानं पहिल्याच दिवशी मला सगळं दाखवलं माहितीये का? सगळा माल माझ्या हाती लागलाय. हा, अरे त्यांनी सग पहिल्याच दिवशी मला तिजोरीची चावी दिली. तो गेलाय रानात. मी येते पटक्याने. तू फाटावर येऊन थांबा, पटक्याने ये, उशीर करू नको बिलकुल. काय नाही तर सगळा प्रॉब्लेम होईल. मी लगेच येते, अशी बॅग भरते आणि पटक्याने निघते इथून. चालेल का? हा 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 हा, चालतंय, आले आले आले. कोण नाही, चला पटकन तू. ए चल चल चल, लवकर लवकर चल.
आणलं का सगळं?
अरे सगळं आणलं मी.
काय काय आहे?
अरे एक दीड किलो सोनं आहे, पाच सहा लाख रुपये कॅश आहे, माहितीये का?
एवढं लयच माल भेटला आपल्याला, लय मजा होईल आपली.
अरे हा. <laughs> लय माल भेटला. हा, चल लवकर.
हा चल दाखव ना मला.
अरे इथं कुठं कोणतरी बघल, लय वाट लागला आपली. चल पटकेने.
पुढे जाऊन थांबू मग. हा थांबा.
हा हा, चल चल. हा, उरक उरक लवकर उरक.
हं, बस बस. बसली का?
हा, मी बसली, चल लवकर. चल चल चल, कोण नाही, चल.
सकाला लय भाली गाली ले घेतली काय?
हम्म मग
कधी?
ते बाबूराव कोण लाख रुपये घेतले ते, आणि माझ्याकडे असे दोन तीन लग्न जमिलेले लाख दीड लाख रुपये होते, असे घेतले ना तीन लाखात सेकंड.
हा, लय भाली ले तू.
<coughs> मग
मला पण पाहिजे एखादी याची
गाडी का काय?
गाली पण आणि बायको पण.
हा चाली पण आणि बायको पण.
काय बाबाला
काय आता काय बोलावं आता असं झालंय.
काय झालं?
काय झालं
लय डोक्याला ताण झाला रे.
आता? काय ताण झालाय? सगळं सुरळीत चाललंय, जिथलं तिथं झालंय.
आणि बायको किती भाली त्याला.
हा
मी बायको आ- होती भारीच.
होती म्हणजे
भारीच आहे ना.
मग भारीच आहे ना.
मग आता का मग तोंड पडलंय?
काय आता सांगायची लाज वाटू राहिली रे.
<coughs> म्हणजे काय झालं?
पस्तावाला नसतं केलं ते परवडलं असतं.
अरे पण झालं काय ते सांग आधी, पाच ते नंतर करीत बस.
काय झालं, तिला सगळं घरातलं दाखवलं, तिजोरी बिजुरी चाव्या बिव्या सगळं तिच्याकडे दिल्या.
हा हा
मग काय नाही, तिला फक्त म्हटलं गोठ्या कोण जाऊन येतो म्हटलं, गडी आपले कामधंदा करते का नाही पाहू म्हणलं, घरका मारून येऊ. पण मला लागलं एक तास यायला बा. पण तोपर्यंत तिनं काय के तिनं सगळ्या कपाटाच्या चाव्या घेऊन काय होतं सोनं नाणं पैसा अडका तेवढं घेऊन पळाली हो, दरवाजा उघडाच ठेवेल.
कपाटाच्या चाव तिच्याकडे दिल काय तो?
हा.
अरे काय डोकं माणूस, पहिल्या दिवशी कुठं कपाटाच्या चाव देत असतात का नावा नवरीकड?
आपण म्हटलं आता बायको आहे आपली, तिच्यावर नाही विश्वास ठेवायचा, मग ठेवायचं कोणावर?
सखाराम याच्यातच फॉल्ट आहे.
हा दिस
पहिल्या ते निघून गेले आणि आता पण गेले. ये ये फॉल्टी माणूस आहे.
दिसतंय ना त्याच्याहून, त्याच्या तेच कळत आहे त्याच्याहून.
कस काय
मग आता ते गेले म्हणले, आता काय करणार त्याला आम्ही?
यायला लय वाईट झाला, डोक्याला ताण झाला, आता काय करावं रे?
हो ते आता माहिती का आता काय त्याला कुठं बघणार आम्ही आता? ती काय काय शेजारी पाजाराच्या गावची होती का तेव्हा तुला शोधून आणायला?
बरं आता बाय तो आता तोच दाखवली ना मला, तूच पाय भाऊ आता काय ते.
ए अरे ती एजंट कुठून आली ती काय मला माहितीये का?
हा.
तुला लागत होती न लय तरुण,
तुला तंबली तर येत नाही.
घे आता.
मग आता तुला मी मग तुला लाख रुपये दिले ते तरी मावाला दे मग परत.
आणि गाडी कायची आहे मग? तो हे लाख नाशेच तुझ्यासारखे दोन तीन जमिले होते ते लाख दीड लाख सेकंड घेतली तीन लाखात.
भाली शिवाय.
म्हणजे तो माझ्या लाखही खर्चून टाकले बा लगेच.
अरे मग आल्याला पैसा कुठेतरी कारणी लावा ना माणसानी, मला काय माहिती.
म्हणजे तोय मला लुटलंच बा.
ए मी नाही लुटलं, तुला बायको आणून दिलेली आहे, ती तुला सांभाळता नाही आली ती बायको, आणि तू तू तुपलं बघ, मला जाऊन दे, आज लय काम येतं ऐक नाही लय.
मग?
हा
नाही ना, बरोबर आहे ना, तुम्ही दोस्त आहे ना, बरोबर दोस्ताचा घात करताय ना हो तुम्ही.
अरे घात
आले मग आम्ही म्हणलो होतो का ताय बायकोला पळून जाय म्हणून.
घात करायचा काय संबंध आहे दादा? आम्ही तुला बायको करून दिली तरी तुला सांगत होतो लय तरुण नको करू, एखादी कमी वयाची कर, ती राहिली असती तुला भाकरी घालून थापून घातलं असतं, पण तुलाच लय नाही मला तरुण पाहिजे तरुण पाहिजे.
याला केलाय. हा गेली न पळून आता बघ टाळकुतीत.
आता जाय मग तिच्या बरोबर.
लय डोक्याला ताण झाला रे, पैसा अडका दीड किलो सोनं होतं रे कपाटात.
अरे दीड किलो नाही तुला पण असं तो तो कपडे पण न्यायला पण येते उचलून सगळी.
ए बाबड्या नीट बोल ना जरा.
मग मी बघत होतो, मला तो काय बघतोय, ते भाली होती पण.
हा
ती भाली पण आता नाही ना लागली, काय करायचं मग आता? परत बघायची एखादी.
आता नको बाबा, आता पार आता दहा रुपयाला पैसे नाही राहिले.
दहा रुपयाला आता काल दहा रुपये तो
मग आता टेन्शन.
टेन्शन आलं, झोप पालता घरात जाऊन आता.
आता पालतो पण काय होईल सांग.
आज जा बाबा तू,
बाबूला एक कर ना, दावा घे आणि फाशी घे, जाय जाय तिकडं टेन्शन मध्ये.
ते बंगल्याचं काम चालू आहे ना, आणि त्याच्यातच जाऊन फाशी घे आता.
चालेल
आता लग्न करू नको काय न करू,
हा
नको करू आता.
आता कशाला करतो? पहिल्या तीन गेल्या, आता ही चौथी गेली, अशी काय लाईनच लागन.
आम्ही दोघ आम्ही लग्न
तू जरी परत केली ना तर ती जाईन आता. तुला कोणाचा तरी शाप लागलेला आहे भाऊ.
त्याला काय रे, को- आपल्यातूनच कोणी नेतं काय रे पळून मा बायकोला?
आपल्यातून येतंय म्हणजे काय, ती काय अशी काय झाकून लपून ठेवायची वस्तू आहे काय? नेली आणि तिथं नेऊन झाकून ठेवली.
याला कोणीतरी काहीतरी गेम करीत असेल रे मा भोवती.
अरे नाही बाबा, तू तू पाळत्या नशिबाचा आहे, तू जाय आता.
हा
आता परत करू नको आणि काय नको, असंच आहे असंच आयुष्य काढ आता, जा आता.
या मुच्याला जन्मलो होतं का काय नाही.
असं दिसतंय मला.
हा
जातो आता मी.
हा ये का जायचं गाडी चक्कर मारतोय कधी?
जाय
नको नको, तिकडे सपाट होतो गाडीचा.
चल ना तो एक लाखाची
आईला हो अवघड याच.
अरे लय भारी लुटून जायचे केलं नको.
अरे पण मी त्याला सांगत होतो नको करू तू लय तरुण, एखादी कमी वयाची तुझ्या बरोबरीची कर जी तुला शोभन अशी. नाही नाही, त्याचा पैसा उड्या मारीत होता ना.
काही काही म्हणते बाबूला तर फॉल्ट वाटतंय मला.
ते आता काय असेल ते ते नाही सांगता यायचं.
हाय का नाही, हाय का नाही? चल आपण दोघं गाली. हा मला नाही चालिता पलीकडं.
चल आपलं, तू चालितो का? आणि व्हय पलीकडून बस मग.